मनसेनंतर आता वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची पहिली यादी जाहीर केलेली आहे. 11 उमेदवारांची ही यादी असून यामध्ये मराठा, बौद्ध, मुस्लिम, ओबीसी आणि भटक्या जमातीच्या प्रतिनिधींना वंचितनं संधी दिलेली आहे. थोडक्यात काय तर या यादीमधून वंचितनं जातीय समीकरणं साधत सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग केलेला आहे. या यादीमधल्या एका नावाची सध्या बरीच चर्चा होतीये आणि ते नाव आहे शमिभा पाटील. शमिभा पाटील या तृतीयपंथी आहेत आणि त्यामुळेच त्यांना उमेदवारी देऊन वंचितनं एक प्रकारे सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिलेला आहे. शमिभा पाटील यांना आता रावेर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देत प्रकाश आंबेडकर यांनी विधानसभेच्या मैदानात उतरवले. त्यामुळे रावेरमध्ये आता शमिभा पाटील विरुद्ध उमेदवारांना नेमकी कशी टक्कर देणार, रावेरची गणितं कशी बदलणार आणि महत्त्वाचं म्हणजे शमिभा पाटील नेमक्या कोण आहेत, पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. जळगावच्या रावेर विधानसभा मतदारसंघात शमिभा पाटील यांचा सामना आता महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या शिरीष चौधरी यांच्याशी होऊ शकतो. अलीकडेच बाळासाहेब थोरात यांनी धनंजय चौधरी हे शिरीष दादांचा पुरोगामी वारसा पुढे चालवणार आहेत असं म्हणत रावेर विधानसभा मतदारसंघातून धनंजय चौधरी यांची उमेदवारी जाहीर केलेली होती. पण महायुतीकडून रावेरचा उमेदवार अजून तरी फिक्स करण्यात आलेला नाहीये. एकनाथ खडसे, खासदार रक्षा खडसे सातपुड्यातील वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचले असून यांची देखील या मतदारसंघावरती चांगलीच पकड आहे. तर गिरीश महाजन यांचं हे होम ग्राउंड असल्यामुळे भाजपचा उमेदवार नक्कीच ताकदवान असणार एवढं मात्र नक्की. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या शमिभा पाटील यांची बलस्थान म्हणजे त्या तृतीयपंथी उमेदवार असून आता त्या मैदानात उभ्या राहणार आहेत. वंचित आघाडीची स्टार प्रचारक अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. तसेच शमिभा पाटील यांचं संघटनात्मक कार्य देखील फार मोठं आहे. त्या तृतीयपंथी हक्क अधिकार समितीच्या राज्य समन्वयक आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या युवा आघाडी आणि वंचित बहुजन महिला आघाडीच्या प्रदेश कार्यकारिणीच्या सदस्य सुद्धा शमिभा पाटील या आहेत. पाटील या 2008 सालापासूनच पूर्ण वेळ सामाजिक कार्यकर्ता म्हणून जळगावमध्ये काम करत आल्यात. तर रावेर तालुक्यातील फैजपूर असेल आणि ग्रामीण भागातील झोपडपट्टी पुनर्वसन, रेशन अधिकार कृती समिती, केळी कामगार संघटना, बेघर हक्क निवारा या संदर्भात जन आंदोलनात्मक काम करतायत. गायरान या प्रश्नाला व्यापक अर्थाने गेल्या 2 वर्षात वाचा फोडण्याचं काम सुद्धा शमिभा पाटील यांनी केलेले आहे. शिवाय रावेर विधानसभा क्षेत्रातील आदिवासींच्या वनजमिनीचा लढा, गावरान धारकांचे प्रश्न तसेच बेघर भूमिहीन यांच्या निवारा तसेच रहिवाशांचे प्रश्न याविषयी सुद्धा या सगळ्या प्रश्नांसोबत आंदोलनात्मक पद्धतीने भूमिका घेत न्याय मिळवून देण्याचं काम सुद्धा शमिभा पाटील या करत आहेत. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातच नाही तर शमिभा पाटील या कवयित्री सुद्धा आहेत. शमिभा पाटील यांचं खरं नाव श्याम मीना भानुदास पाटील. सध्या त्यांना शमिभा पाटील याच नावाने ओळखलं जातं. त्यांचं शालेय शिक्षण पैठणमध्ये झालंय. त्यानंतर पुढे फैजपूरला महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी पूर्ण केलं. या काळामध्ये आपण इतरांपेक्षा काहीतरी वेगळं आहोत याबाबतचा संघर्ष त्यांच्या मनामध्ये सुरू होता. घरात आई, वडील, भाऊ, बहीण, लग्न झालेली बहीण असा सगळा परिवार आहे. त्यातील सगळे हे उच्च शिक्षितही आहेत. शमिभा या सुद्धा. पुढे त्यांनी घरच्यांना विश्वासात घेतलं आणि आपण कसे वेगळे आहोत हे घरच्यांना अगदी विश्वासानं समजावून सांगितलं आणि घरच्यांनी सुद्धा ते स्वीकारलं. पण कुठेतरी या गोष्टीचा त्यांना त्रास होऊ लागला. समाजाला काय सांगणार या विचारानं बराच मानसिक त्रास सुद्धा शमिभा पाटील यांना झाला. प्रवास खडतर होता, पण त्या डगमगल्या नाही. हळूहळू त्यांनी सामाजिक कार्यात रमायला सुरुवात केली. लोकसंघर्ष मोर्चाच्या माध्यमातून आदिवासींच्या प्रश्नावरती, झोपडपट्टी पुनर्वसन, जातीय दंग्याच्या विरोधात रस्त्यावरती उतरून संघर्ष केला. पण तरी सुद्धा आपण तृतीयपंथीय आहोत ही घालमेल त्यांच्या मनात सुरूच होती. दरम्यानच्या काळात तृतीयपंथीयांबाबतच्या वाढलेल्या चळवळींमुळे त्यांना थोडासा धीर मिळाला आणि शेवटी काही वर्षांपूर्वी त्यांनी आपण तृतीयपंथी आहोत हे सत्य जगजाहीर केलं आणि उजळ माथ्यानं बाहेर पडल्या. तृतीयपंथीयांसाठीच्या चळवळीत उतरल्या. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम सुरू केले. त्यांच्या सुखदुःखात उपक्रमात सहभागी होऊ लागल्या. त्यांच्यासाठी काम करत राज्यभर फिरणं, प्रबोधन करणं, तृतीयपंथीयांचे कायदे आणि हक्क समजावून सांगणं असं सगळं शमिभा पाटील यांनी सुरू केलं. चैत्यभूमीवरील अभिवादन कार्यक्रम असो की कोरेगाव भीमा किंवा मग दीक्षाभूमी, या सगळ्या ठिकाणी त्या अभिवादन कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. अशा या शमिभा पाटील आता महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना नेमकी कशी टक्कर देणार हे येत्या विधानसभा निवडणुकीतच कळेल. पण तुमचे अंदाज काय सांगतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.